पाच किलो कैरीचे लोणचं करायचे असेल तर आपल्याला आधी जे जे आपण वस्तू आणल्या आहे ना त्या थोड्याशा मीडियम गॅसवर आहे ना थोड्याशा भाजून घ्यायचं. आता मी ना लवंग भाजते. लवंग भाजून झाले. आता आपण घेतले काळे मिरे. काळे मिरेही आपण भाजून घेऊया, खूप नाही, थोडेसे. आपण घेतले मेथी दाणे पन्नास ग्रॅम, ते पण थोडेसे गॅसवर, कमी गॅसवर आपण भाजून घेऊया ते पण. आता घ्यायचे बडीशोप, ती पण मी पन्नास ग्रॅमच घेतलेली आहे. बडीशोपने छान टेस्ट येते लोणच्याला, त्यामुळे बडीशोप ही टाकायची, ती पण चांगली भाजून घ्यायची. ही घेतली आहे मोहरीची डाळ. मला ती काळी मोहरी ती नाही आवडत, मला ही डाळच आवडते. ती भाजून घ्यायची, मग मिक्सरमध्ये काढायची, ते मला आवडत नाही, म्हणून मी ना ही पिवळी मोहरीची डाळच घेते नेहमी. ती मी घेतली आहे अर्धा किलो. हिला जास्त भाजायचं नाही, नॉर्मल थोडंसं गरम करायचं आहे. पावसाळ्याचा सीझन आहे, थोडंसं गरम करून घ्यायचं फक्त. थोडे वेलची दाणे घेतले, ते पण नॉर्मली थोडेसे गरम करायचे आपल्याला. थोडेसे धने मी भाजून घेते, काही अख्खे टाकणार आहे, काही मिक्सरमध्ये बारीक करून पूड टाकणार आहे त्याची. ओवा पण थोडासा हलकासा भाजून घ्यायचा आहे. ओवा टाकलाय मी, अगदी पोह्याचे दोन चमचे घेतले फक्त. मिक्सरमध्ये मी धने, मिरे, लवंग, ओवा हे थोडंसं जाडं वाटून घेते. हे घेतले मेथी दाणे, ते पण थोडं मिक्सरमध्ये फिरवून घेते मी. बडीशोप पण थोडीशी जाडी भरडी मिक्सरमध्ये काढून घेणे. अशी जाडी भरडी मिक्सरमध्ये एक आटा फिरवून घ्यायचा. मोहरी डाळ पण मी मिक्सरमध्ये काढून घेते, कारण मला खाताना ती आवडत नाही, बारीक झालेलीच आवडते, म्हणून मी मिक्सरमध्ये एक आटा फिरवून घेते त्याचा पण. वस्तू मिक्सरमध्ये काढण्याच्या आधी मी हे तेल ना कढईमध्ये गरम करायला ठेवलं होतं. चांगलं वाफ येऊस तर कडक होऊ द्यायचं तेल. कोणतंही घेऊ शकता, तुम्हाला जे आवडेल ते घेऊ शकता. मोहरी डाळ घेतली मी, असं हे करत घेते आणि त्यामध्ये हे सगळं काय बडीशोप आहे, ओवा आहे, मेथी दाणे आहे, परत लवंग आहे, मिरे आहे आणि मोठ्या मिरच्या आहे, हे सगळं बारीक करून मी याच्यामध्येच टाकते. ते पण त्याचं पण असं करून घ्यायचं. हे माझ्या आईने शिकवलं आहे की लोणचं करत असताना म्हणजे मध्ये तेल टाकलं जातं, असं असं गोल करून घ्यायचं.
मोहरी डाळ घेतली मी, असं हे करत घेते आणि त्यामध्ये हे सगळं काय बडीशोप आहे, ओवा आहे, मेथीदाणे आहे, परत लवंग आहे, मिरे आहे आणि मोठ्या मिरच्या आहे. हे सगळं बारीक करून मी याच्यामध्येच टाकते. ते पण त्याचं पण असं करून घ्यायचं. हे माझ्या आईने शिकवलं आहे की लोणचं करत असताना म्हणजे मध्ये तेल टाकलं जातं, असं असं गोल करून घ्यायचं. दीड ज्या पुड्या असतात ना रामबंधूच्या, त्या दीड घेतलेली आहे ती. ही रामबंधूची आहे, ही दीड पुड्या घेतलेल्या आहे. आणि परत मग आपला जो आपलं जे तिखट असतं ना लाल तिखट, ते घेतलं आहे मी एक वाटी, कारण आम्हाला जास्त तिखट नाही आवडत म्हणून एक वाटी घेतलं आहे ते पण. दोन चमचे हळद, कारण मी कैरीला पण हळद लावलेली होती त्यामुळे दोन चमचे हळद घेते. काय केलं आहे, पाच किलो जे कैरी आहे ना त्याला मी अडीच वाटी मीठ घेतलेलं आहे, टाटा मीठ. एक किलो साखर घेतली मला, कारण गोड लोणचं करायचं आहे, आमच्याकडे तिखट लोणचं नाही खात म्हणून मी गोड लोणचं करते. ते पाच किलो कैरीला एक किलो साखर घेतली मी. दहा मिनटापासून हे सिम गॅसवर मी तेल गरम करत ठेवलेलं होतं. आता चांगल्यापैकी ते गरम झालेलं आहे, तर आपण खाली उतरून घेऊया. ते गरम होत आलं आहे. मी आता याच्यामध्ये ना लसूण ना जाडाभरडा वाटून घेतला आहे, कारण मोठा मलाही नाही आवडत आणि आमच्या घरच्यांनाही नाही आवडत. तर मी लसूण जाडाभरडा वाटून त्याच्यात थोडंसं एक चमचा हिंग टाकला आहे. गरम झालं आहे, मी हळूहळू आहे ना याच्यात तेल करा, असं कटकणी आवाज आला पाहिजे, असा आवाज आला पाहिजे, चर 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 असा आवाज आला पाहिजे. आता मी सगळं मिक्स करून घेते. वास पण खूप छान आलेला आहे, असा आवाज आला पाहिजे, चरचर आवाज येतो. अशा प्रकारे मी तेल गरम झाल्यानंतर सर्व एकत्र केले, सगळं हे मिक्स केलं तेल टाकून. आणि आता हे रात्रभर थंड होऊस्तर ठेवेल आता मी, मग कैऱ्यामध्ये मिक्स करून बरणीत भरेल. अशा प्रकारे हे मिक्स झाले सर्व. त्या मोठ्याशा पातेल्यामध्ये ह्या सगळ्या कैऱ्या मी टाकून घेतल्या. आता हे सगळं काल सगळा मसाला केला होता ना, रात्रभर तसंच ठेवलं आणि हे आता मी मिक्स करणार आहे कैरीमध्ये. बघू शकतात मी असं सगळं मिक्स केलं आहे. मोठं पातेलं असल्यामुळे मला चांगलं इझी करता येते. छानसं सगळं एकजीव करून घ्यायचं. स्टॉप. त्याच्यात हिंग टाकलंय मी. आता हिंगाची वाफ देते याला, बरणीला अशी हिंगाची वाफ द्यायची.
बस. बघू शकता मस्त तेल वर आलेलं आहे, खूप छान असं बरणी मी भरलेली आहे, मस्त मस्त. बघू शकता मस्त एक नंबर. तर हे आपण काय करूया, आठ दिवस मुरून देऊया, मस्त लागतं मुरल्यानंतर.